साहित्यकेसरी महाकरंडक स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीसाठी एक कविता ठेवतो. कोड क्रमांक आहे तेवीस. कवितेचा शीर्षक आहे प्रेमातले अडथळे. बघा ती मुलगी काय म्हणते की आहे घरचा धाक मला, माझे पाय घराबाहेर पडत नाही. की आहे घरचा धाक मला, माझे पाय घराबाहेर पडत नाही, आणि बंधनामध्ये अडकलेली मी, माझं प्रेम कोणावरही जडत नाही. ठीक आहे, तू करतोस प्रेम माझ्यावर तर मीही तुझ्यावर प्रेम करते. की तू करतोस प्रेम माझ्यावर तर मीही तुझ्यावर प्रेम करते. जर नाही जुळलं प्रेमाचं नातं आपलं तर शेवटी मुलगीच धोकेबाज ठरते. आणि त्यात तुझी न माझी वेगळी जात, सारा जग घेईल आपल्या प्रेमाची दखल. आणि त्यात तुझी न माझी वेगळी जात, सारा जग घेईल आपल्या प्रेमाची दखल. भीती वाटते राजा प्रेम करायला, नको बापाच ना रोडला चिखल. भीती वाटते राजा प्रेम करायला, नको बापाच ना रोडला चिखल. बाप गावचा पाटील, त्याला गावात भलता मान आहे. की बाप गावचा पाटील, त्याला गावात भलता मान आहे. उचलून टाकते पाय राजा, त्याच्या इज्जतीची मला जाण आहे. मग गाव ठेवल नावं बापाला माझ्या, सांग हात तुझा मी कसा धरू. मग गाव ठेवल नावं बापाला माझ्या, सांग हात तुझा मी कसा धरू. आणि ह्या जातीयतेच्या चिखलात राजा, सांग प्रेम तुझ्यावर कसं करू. या जातीयतेच्या चिखलात राजा, सांग प्रेम तुझ्यावर कसं करू. मग त्या जात्याच्या पिठाप्रमाणे हा समाज आपल्याला दळत राहील. मग त्या जात्याच्या पिठाप्रमाणे हा समाज आपल्याला दळत राहील. आणि मग त्या प्रेमाच्या तव्यावरती दोघांचं हृदय जळत राहील. म्हणून सांगते राजा, तू तिकडून आणि मी इकडून एकमेकांना धरूनच पाहू. की म्हणून सांगते राजा, तू तिकडून आणि मी इकडून एकमेकांना धरूनच पाहू. नाही जुळले आपल्या दोघांचे हृदय, पण एकमेकांच्या कायम आठवणीत राहू. नाही जुळले आपल्या दोघांचे हृदय, पण एकमेकांच्या कायम आठवणीत राहू.